तर नमस्कार तुम्हाला सगळ्यांना, कसे आहात? फर्स्ट क्लास. माझं नाव शरद आहे आणि पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी हा व्लॉग गाडीमधनं बसून बनवतो, त्याचा रिझन मी तुम्हाला सांगतो. ही जी आपली गाडी आहे, अं, मी हिला सर्व्हिसिंगला दिली होती. मी नॉर्मली सर्व्हिसिंग कल्याणला करतो, अं, पण ह्या टायमाला ना मी गो मेकॅनिकमध्ये सर्व्हिसिंगला दिली होती कार. गो मेकॅनिक ज्यांना नस- नसेल माहिती, तुम्ही गुगल सर्च करू शकता. ते नॉर्मली गाडी सर्व्हिस करतात, कार म्हणजे आपल्याकडे पिकअप करतात आणि ड्रॉप करतात. मला ॲक्च्युली ऑफिसच्या कामामुळे गाडी स्वतःहून घेऊन जाता आली नाही, म्हणून मी ती अ, अ, जी आहे ना सर्व्हिस अपॉइंटमेंट बुक केली होती. काल माझी गाडी ते लोक घेऊन गेले आणि अ, म्हणजे सकाळी नेलेली आहे अराउंड काहीतरी दहा साडेदहा वाजता, अकरा अराउंड इलेव्हन ओ क्लॉकला आणि अ, साडेपाचची डिलिव्हरी होती, पण पाऊस पडल्यामुळे ती लेट झाली. साडेनऊ वाजता गाडी घेऊन आले. मी कारण पण सांगतो तुम्हाला मी का हा व्लॉग करतोय. अ, माझं ॲक्च्युली डोकं खराब झालं आणि त्याच्यानंतर मी गाडी, आता मी गाडी गाडी स्टार्ट आहे, पण त्याच्या अगोदर ही गाडी चालूच होत नव्हती. म्हणजे खूप ट्राय केलं, चालूच नव्हती होत. झालं असं, साडेनऊ वाजता अ, तो गाडी घेऊन आला माझ्याकडे आणि गाडी डिलिव्हरी केली. गाडी तो चालून घेऊन आला, पार्क केली, चावी त्यांनी मला दिली. मी चावी घेतली, मी गाडी ऑन केली आणि मी गाडी स्टार्ट करायला गेलो तर गाडी स्टार्ट नव्हती होत. ते इमोबिलायझर असतं ना, तो ॲक्टिवेट झाला गाडीमध्ये, म्हणजे अँट ते अँटी थेफ्ट बोलतात, त्याच्याने गाडी स्टार्ट नव्हती, कारण ब्लिंक होती ती अ, सारखी की लाईट. मी दाखवतो थोड्या वेळाने तुम्हाला. आणि अ, त्या व्यक्तीला मी परत बोलवलं आणि सांगितलं भाई, म्हणजे तो गेट तो गेला होता ॲक्च्युली गेटपर्यंत, मी परत त्याला बोलवलं की गाडी चालू नाही हो रहा भाई. तर तो आला, त्यांनी चेक केला तर गाडी चालू. मी दुसरी की घेऊन आलो वरून, दुसऱ्या कीनी ट्राय केला, त्याच्यानी पण चालू नाही झाली. माझ्याकडे एक ओबीडी डिव्हाइस आहे. अं, तुम्हाला गाडीबद्दल नसेल माहिती, पण ज्यांना गाडीबद्दल माहिती आहे त्यांना थोडं मी जे बोलतो ते कळत असेल. तर ते ओबीडी स्कॅनर आहे माझ्याकडे, ते पण मी लावून बघितलं, स्कॅन करून बघितलं का कोड असेल तर घालवीन, पण त्याच्याने पण गाडी चालू नाही झाली. तर तो मला बोलला की सर, मैं कल सुबह आता हूँ और मैं आपको गाड़ी चालू करके देता हूँ, स्कॅनिंग करना पडेगा. तर मी बोललो ठीक आहे. आता सर्व्हिस केली, सर्व्हिस केली, थ्री मंथची वॉरंटी असते त्यांची, काहीतरी आहे थ्री मंथची. तर अं, तो सकाळी मला फोन करून बोलतो, सर मैं आ जाऊंगा, स्कैन करूंगा, पर अ, वो जो इमोबिलाइजर एक्टिवेट हुआ ना, वो वायरिंग वायरिंग चेक करेगा, तीन हजार रुपये लगेगा. मैं बोला किस खुशी में तीन हजार लगेगा भाई? गाडी सर्व्हिस करून आणली ना तुझ्याकडनं. मी जेव्हा गाडीचं चालू कंडिशन मध्ये दिली तुला, गाडी तर गेली बरोबर, तू आणलीस आणि मग त्याच्यानंतर बंद पडली, तर माझी थोडी चुकी आहे. आता आता ते एस्केलेट केला तर तो एक आहे, तो महाराष्ट्रीयनच आहे तो. अं, तो बोलतो नाही सर, तीन हजार रुपये लागणार. अरे भाई, हे लोक ना लिटरली आपण ना गाडी देत- म्हणजे फोर व्हीलर असणं म्हणजे ना काय वाटतं भाई, आमच्याकडे भरपूर खोरावरून पैसा आहे भाई, द्यायचा आणि टाकायचा. आता सर्व्हिसिंगचे ऑलमोस्ट दिले मी चांगले पैसे यार. आता सर्व्हिस करून झाली, त्याच्यानंतर प्रॉब्लेम आला, मग तुमचा लुकआउट आहे ना, तुम्ही स्कॅन करा. नॉर्मली सांगू ना, तो कोड येतो, तो स्कॅन केला ना तर तो जाईल, ते मला माहिती आहे. पण त्याच्यामध्ये आपल्याकडनं पैसे काढायचे भाई. एस्कलेट केला तर दिल्लीवर फोन आला, तर दिल्लीवाला बोलतो सर आप ये पॅकेज ले लो, वो पॅकेज ले लो. अरे भाई, पॅकेज थोडी, गाडी चालू करून दे माझी.
ॲक्च्युली सकाळी ना मी आलो दुसरी चावी घेऊन आणि परत चालू केली तर चालू झाली. आणि मग मी कृतिकाशी बोलत होतो, कृतिका बोलता बोलता मी बोललो कृतिका मी गाडी बंद करून बघतो परत चालू होते का. मी गाडी बंद केली, परत चालू नाही झाली. आणि आता मी परत वैतागून त्याला फोन केला, मी बोललो भाई एक काम कर, तू कोणातरी दुसऱ्याला पाठव, ज्या व्यक्तीने माझी गाडी डिलिव्हरी केली त्या व्यक्तीला प्लीज नको पाठवू, कारण मला थोडा ट्रस्ट इश्यू आहे. कारण की मला वाटतं छोटा मोठा प्रॉब्लेम असेल तर माझ्याकडे चार पाच हजार रुपये नक्कीच काढणार आहे, फालतूचे काढणार आहेत यार, म्हणजे काही प्रॉब्लेम नसताना. तर तो बोला का सर असं दुसरा व्यक्ती तर अवेलेबल नाही, संडे असं आहे तसं आहे हे ते. मी बोललो आता मी बोललो बोललो जातो, मी स्वतः जातो. मी परत दुसरी चावी घेऊन आलो, गाडी अनलॉक केली आणि चालू केली, आता चालू झाली गाडी. <laughs> बाय ही गाडी ना मला कृतिका बोलते गाडीमध्ये काही प्रॉब्लेम नाही यार, गाडी सोनं आहे भाई, म्हणजे खरंच मला खूप भारी गाडी मिळाली. मी सेकंडमध्ये गाडी घेतली पण ही खरंच खूप गाडी चांगली आहे यार. पण ना काय बोलू यार, कधी कधी अशी का करते काय मला समजत नाही. ही जाणून म्हणजे माझे माझे पेशन्स चेक करते काय माहिती. मला कृतिका बोलली गाडी विकून टाक, मी बोललो गाडी मी विकणार नाही, बिलकुल पण विकणार नाही, कारण की मला ज्या डीलमध्ये गाडी मिळाली त्या डीलमध्ये ही गाडी कधीच कोणाला मिळणार नाहीये. तर पण यार हे असं का होतंय मला मला लिटरली समजत नाही. आता बसलो गाडीत, एका एका ह्याच्यामध्ये स्टार्ट म्हणजे की फिरवली, गाडी चालू झाली. बोला भाई माझं ना लिटरली आज मला भांडूपला जायचं होतं, आज संडे आम्ही प्लॅन केला होता बरोबर, पण ह्या गाडीच्या नादामध्ये सगळं सगळं काही झालं. आणि मी तुम्हाला सांगतो ह्या गो मेकॅनिकवाल्याकडे गाडी देऊच नका. तुम्हाला माहिती आहे का मी त्या गो मेकॅनिकवर ॲप्लिकेशनवर बघतो ना, माझी गाडी अजून सर्व्हिस होते, गाडी डिलिव्हरी पण डिलिव्हर पण झाली मला रात्री, <laughs> अजून सर्व्हिस होते. बाय म्हणजे हाईट्स हाईट्स लिटरली चार मिनटं चार मिनटं बोललो पण मी एवढा फ्रस्ट्रेट झालो ना सिरियसली. आता मी गाडी ना बंद बंद करायची म्हणून मला भीती वाटते, बरं बंद केली नाही चालू झाली तर मला परत फटका लांब लचक मला यार. तर ना मी ना ए सी ऑन केलाय, थोडं गाडी थंड होते, मला परत बघायची थंड झाल्यावर बंद पडते का ते बघायचं. तर जरा थोडा तुम्ही पॉज घ्या, मी परत दाखवतो गाडी चालू होते का. जा होऊन दे बाबा प्लीज. <laughs> गाडी ना बंद करून परत चालू केली तर चालू झाली. तर मी एक काम करू, मी मगाशी तर गाडी म्हणजे जेव्हा फर्स्ट सकाळी चालू केली तेव्हा मी एक राऊंड मारून आलो होतो. आता मी एक काम करतो, परत ना एक राऊंड सोसायटीमध्येच मारतो, त्याच्याशिवाय मला कळणार नाही की कुछ प्रॉब्लेम है क्या. एक मिनिट, एक नंबर बाई हिरो. गाडी खाली ना कुत्रे असतात, म्हणजे माझ्या गाडीखाली नव्हता ॲक्च्युली. इधर ही घुमाता हूँ गाडी को. इकडे जर राऊंड मारूया म्हणजे समजेल तुम्हाला की मला पण समजेल, मी पण ॲक्च्युली टेस्ट करतोय.
चल तो रही है, चांगली सर्व्हिस तर केली, पण भाई ये काय को प्रॉब्लेम करा यार इसमें. चल तो बराबर रही है भाई. चलो भाई, जागेवरती पार्क करून टाकतो, जिधर से लाया था उधर. टिंग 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 टिंग. जादू मंतर हा मंतर तुझा स्वॅग ओजी ओजी. चल तो बराबर रही है, अब ऐसे ही चले, हीच देवाकडे प्रार्थना. मला भांडूपला जायचे बाबा, नीट राहा. चला, अभी चल रही है, let's see. Thirty two बत्तीस किलोमीटर चालवली आहे पेट्रोल भरल्यापासून. ॲक्च्युली गाडी भांडूपला घेऊन जायची होती, पण भांडूपला बिल्डिंगमध्ये पार्किंगचा काय शॉर्ट आहे मला नाही माहिती. आणि इथे आपली बाईक म्हणजे कार सेफ आहे असते, म्हणजे इथे आपले ओपन पार्किंग आहे तर करू शकतो. तर हा छोटासा असाच व्लॉग मी बनवला आहे. आता व्लॉग नव्हता बनवला, माझ्या डोक्याचा फ्रस्ट्रेशन होता ना, तर तुम्हाला सांगायचं होतं. मी कृतिकाला भांडूपला भेटेन आणि मग आपण नवीन व्लॉग करू. बाकी तर गाडी चालू आहे. काही तुम्हाला गाडीबद्दल काही माहिती असेल थोडं टेक्नॉलॉजी तर मला सांगा. मला पण बऱ्यापैकी माहिती आहे, पण कधी ना कधी म्हणजे आपल्यापेक्षा जास्त एक्सपिरियन्स लोक आहेत, तर काही असेल माहिती तर सांगा. आणि मला तुम्हाला एक गोष्टही सांगायची होती, जाता जाता सांगतो. ह्याला ना आता पंधरा वर्ष, म्हणजे मी सेकंडमध्ये येते, फिफ्टीन इयर्स कंप्लीट होणार आहे ना. ही मारुती रिट्स गाडी आहे आणि खूप चांगल्या कंडिशनमध्ये आहे. म्हणजे मला मी जर एक्सटेंड करून घेतलं ना फाईव्ह इयर्स तर आरामशीर अजून मक्खन गाडी चालेल. पण तुम्हाला काय वाटतं, मी ही गाडी सेल करून दुसरी गाडी घ्या घेतली पाहिजे का? कारण की माझ्या मदर इन लॉ मला बोलत होते तुम्ही दुसरी गाडी घ्या, असे ते बोलत होते बरेच वेळा, म्हणजे दोन तीन वेळा बोलले. तर माझ्या मनात आलं होतं, मी चेक पण करत होतो गाडी, पण मी बोललो परत यार मग कसं आहे ना, परत मग ते पैसे टाका आणि तुम्हाला माहिती आहे कार त्याची व्हॅल्यू पडत राहते, तर नो पॉईंट इन इन्व्हेस्टमेंट. म्हणजे दहा बारा लाखाची गाडी घ्यायची, त्याचे ई एम आयज भरायचे आणि जास्त आपण चालवत नाही, उभीच राहते. तर सांगा मला काय केलं पाहिजे नक्कीच. ठीक आहे, चला.
Two days later.
तर गुड मॉर्निंग. आज आहे वेनसडे आणि जो लास्टचा तुम्ही व्लॉग बघितला, जो गाडीमध्ये बघितला, गाडी स्टार्ट तर झाली होती, पण त्याच्यानंतर जसं मी वरती आलो आणि मी आल्यानंतर असा प्लॅन केला की मी कारनीच जातो भांडूपला, पण मी जशी परत चावी लावली तर माझी गाडी स्टार्ट नाही झाली. आणि मग फायनली मी विचार केला की मी तीन हजार रुपये पे करतो आणि माझी गाडी स्टार्ट करून घेतो. पण नंतर मला असं एक बोलतात बोलतात ना सेकंड ओपिनियन, माझ्या डोक्यात असं आलं की लोकल मेकॅनिक कोणाला तरी विचारतो, कमीमध्ये होऊन जाईल, फालतू मी तीन हजार रुपये देणे म्हणजे तीन हजार रुपये छोटी अमाऊंट नाही झाली, कारण सर्व्हिसिंगलाच मी ऑलमोस्ट चांगले पैसे दिले होते. तर आमच्या इथे एक आहे लोकल मेकॅनिक, त्यांना मी फोन करून विचारतो, बोलले की इलेक्ट्रिशियन आके स्कॅन करके जाएगा गाडी. पर मी खूप लेट झाला होता, तर मला बोललं की मंडे को शाम को सुबह भेजूंगा मैं. मंडेला इकडे पाऊस, तुम्हाला सगळ्यांना सोमवारी खूप पाऊस पडला मुंबईमध्ये पण ठाण्यामध्ये पण, तर खूप पाऊस होता, तर मेकॅनिक आला नाही, म्हणजे तो इलेक्ट्रिशियन. मग त्याच्यानंतर काल ट्यूजडेला तो आला, त्यांनी माझी गाडी जी आहे ना त्याची त्याची बॅटरीचा टर्मिनल काढला, फ्यूज काढले आणि स्कॅन केली गाडी, आणि तो जो कोड होता ना तो काढून टाकला. मी त्याला ॲक्च्युली फोनवरती विचारलं कितना कितना पैसा होगा, तर तो मला बोला मैं आके चेक करके बताऊंगा, अभी फोन पे तो बता नहीं सकता. मला आयडिया होती अराउंड मिनिमम जरी घेतले तरी दीड दोन हजार रुपये घेईल असतो, म्हणजे असं वाटलं होतं. पण त्या त्या व्यक्तीने माझं पहिले पण एकदा गाडीचं काम केलं होतं, वायरिंगचं थोडंसं, तर त्यांनी माझ्याकडे फक्त टू हंड्रेड रुपीज घेतली. आणि मी खरं सांगू ना, मी देवाला बोललो भाई माझ्या तो एवढा खुशीचा मोमेंट होता माझ्यासाठी, कारण की ना गाडीमध्ये ना म्हणजे मिनिमम छोटं मोठं काम करायला गेलं तर हजार दीड हजार रुपये तर लागताच. त्यांनी मला टू हंड्रेड रुपीज दिला, मी त्याला स्वतः तोंड तोंडून भाई आपको ज़्यादा कम पैसा नहीं ले रहे का, म्हणजे मी स्वतः स्वतःहून बोललो. आणि मी कृतिकाला सांगितलं, कृतिका बोलली तुला जास्त अक्कल आहे ना, जास्त बोलतोस ना. मी असं जस्ट जनरली त्याला बोललो, बोललो तो बोलला मला खरंच तो बोला सर मैंने कुछ काम नहीं किया, नॉर्मल स्कॅन किया और कोड हटा दिया. खरं सांगू ना, ह्या दुनियामध्ये चांगली लोकं पण आहेत, खरं चांगली लोकं पण आहेत आणि वाईट लोकं पण आहेत. म्हणजे मला ह्या गाडीच्या एक्सपिरियन्समध्ये वाईट एक्सपिरियन्स पण आला आणि चांगला एक्सपिरियन्स पण आला. <laughs> म्हणजे आज फायनली गाडी चालू आहे चालू आहे म्हणजे काल तर मी फिरवली चांगलीपैकी, तर आज आज मी भांडूपला जाणार आहे, म्हणजे संडेला जाणार होतो तर आज वेनसडे, तर आज मी जाणार आहे. आणि माझा अवतार थोडासा इग्नोर करा, कारण की मी अजून तयारी नाही केली, मी ऑफिसचं काम करतोय. तर आता मी थोड्या वेळात निघेन. आणि हा ब्लॉग छोटासा होता माझा, हा म्हणजे असं काही फॅमिली व्लॉगिंग नाही केली मी, कृतिका पण तुम्हाला दिसली नाही. हा जस्ट माझ्या लाईफमध्ये जो असा हा छोटा प्रॉब्लेम झाला तो मी तुमच्यावर शेअर केला. इथपर्यंत जर तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर thank you so much आणि टेक केअर, बाय बाय.